Naldurg किल्ल्याचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे हा उपली बुरुज. आता आबाने मी चाललोय NarMadiDhabbaba बघायला.
दमून गेलो मी.
हम्म?
आणि दमून गेलो, दोन तीन किलोमीटर रान आहे.
आणि आबा,
हा.
आज आबाला घेऊन आता मी चाललोय NarMadiDhabbaba बघायला नळदुर्गला, Solapur ला.
होय.
आबा बघितला का नाही कधी धबधबा तुम्ही?
ते नेऱ्या बिवराला बघितलं होतं.
हा, इथला NarMadiDhabbaba दुर्गाचा नाही का?
न- नाही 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 नाही.
ऐकून तर हा का नाही?
ऐकतो पण गेलो नाही तिथं.
हा, आज पहिल्यांदाच म्हणा की चांगला योग आहे मग.
हा हा हा, पहिल्यांदा.
हा हा, जाऊन बघू जरा कसा कसा धबधबा आहे.
हा, बघू काय त्याला.
ते काय जास्त पाऊस पडलेला असल्यामुळं वाहत आहे, त्याचा काही विषय नाही धबधबा.
हा हा.
आता चाललोय आम्ही नळदुर्गला, मस्तपैकी एन्जॉय आज दिवसभर किल्ल्यात. होय, नळदुर्गच्या किल्ल्यामध्ये आबाला घेऊन जायचं आज.
बर बर बर. हा.
होय आबा?
हा हा, चला.
आबा, किल्ला,
हा. होय बाबा.
नळदुर्गचा किल्ला.
होय बाबा. अ, कवा बांधला असेल?
बाबा
कवा बांधला असेल हे? दगडी बांधकाम असेल. होय बाबा.
काय वाटत?
किती भारी बांधली हो, बघण्यासारखं आहे.
एक आपल्या मोबाईलच्या बसून आबा
हा, हाय बाबा.
रस्ता इकडून आपण आलो, जायचं.
हा हा,
चला आबा, चला.
चला. हा, चला.
ह्याच्यातून मध्ये कसं यायचं, काय शक्य होतं का आबा शत्रूला लढायला म्हणल्यावर इकडं मध्ये यायचं शक्य का?
हा
इथं सगळे हे करून जायच्या.
हम्म.
का इथं मेन दरवाजा आहे आबा,
हा
म्हणजे एवढं पार करून पुन्हा इथं यावं लागायचं
हा
इकडून असं, आणि इथं आल्यावर हे मेन दरवाजा.
होय भाऊ.
हे इथून एवढं कसं यायचं बघा शत्रूनं, शक्य आहे का यायला इथून?
हे
आणि कधी बांधला असेल, किती किती दिवस लागले असतील ह्याला?
मग काय.
हुलमुख दरवाजा आबा नाव आहे ह्याचं.
हम्म.
तोफ बघितले का आबा?
हम्म.
हम्म तोफ आहे तोफ.
काय हम्म.
बघा हे हत्तीचं चित्र आहे, हे म्हणजे मूळ शिल्प केलेलं आहे.
हाय हाय हाय. हा
याचा अर्थ इथं हत्तीचा आहे बघा. हे इथं हत्ती हत्ती होती इथं पहिलं बघा, म्हणजे हत्ती खाना
बरोबर. हम्म.
थोडक्यात. बाप हा बा,
कमाल आहे, कमाल आहे.
पहिले हत्ती राहायचे बघा ह्याच्यात.
हा
कसा आहे?
काय बघायचं,
हा
लय जोरात राव.
बा किल्ला लय लांबपर्यंत आबा. तेव्हा तिकडे जे आहे का ते
हा हा
तिकडे बुरुज दिसायला तेव्हा त्याच्यावर लोक दिसायला तेव्हा तिकडं.
ते पांढरं आहे तिकडं.
हा ते पांढरं पवनचक्की लांब आहे पुढं.
होय.
तिथे एक बुरुज तिकडे बी जाऊ की आपण, ती लय लांब आहे.
हा कमाल आहे, कमाल आहे म्हणलं.
हा कमाल म्हणजे काय, त्या काळात लागतच होता आबा असं किल्ला बांधायचं.
हा
पडझड झाली आता.
हम्म.
किती मोठा आहे बघितलं का?
होय
कोणकडे चाललो आपण किती. त्यावेळेस त्यांना घोडे होते आबा, सगळ्यांना घोड्यावर बसून आपलं फिरायचं जिकडं तिकडं, पालख्या रथ.
लय मोठं. हा तर
काय उसळ आहे का? कशी?
वीस रुपये प्लेट.
वीस रुपये
प्लेट.
बघू दोन प्लेट उसळ खाऊ आबा.
हम्म. लय बारीक हा हाता मारू नको.
काय करू नको म्हटलो.
मग बारीक हा त्याला पिळू नको म्हणलं.
हम्म. डळता हात सोडा जरा.
हम्म.
<laughs> भारी लागायला का आबा?
हम्म चांगला.
चला आबा, संपलं का नाही?
हम्म. हाय की.
बघू मला द्या की तोंड खवळले.
हम्म घ्या की.
माझ बस बस बस, लय लांब आहे अजून.
अरे बाबा.
बा कधी चाललं नव्हतं तुम्ही इकडं?
हा. नाही बाबा, नाही बघायच नव्हतं.
कसं काय? हा,
हा.
हे लय वर्षापूर्वीचा किल्ला आहे आबा.
हम्म.
Naldurg नळराजानं बांधला म्हणतात.
होय.
हम्म, अशी दंतकथा इथली.
हम्म.
नक्की कोणी बांधला एवढं म्हणजे फिक्स माहित नाही.
हम्म हम्म.
भारी वाटतं का नाही पण जरा तरी अजून धबधबा बघायचा आता.
मग आता बघा. हम्म.
सावकाश आबा.
हा.
आता आबाने मी चाललोय NarMadiDhabbaba बघायला.
होय बाबा.
आबा NarMadiDhabbaba म्हणजे दोन धबधबे आहेत.
होय.
आता दाखवतो तुम्हाला. यायला का आबा ऐकू पाण्याचा किती लांब आहे बघा, ती तरी वाज आली इथपर्यंत आवाज यायला आपल्याला.
याला की बदबदा वाज बदबदा वाजायला की. हा.
बघा आबा,
हा.
हे जरा जरा हे आहे NarMadiDhabbaba.
होय बाबा.
आबा ती बघा धबधबा कसा अलीकडला अलीकडला गढूळ पाण्याचा आणि पलीकडलं पांढरं पाणी आहे बघा ते.
हा, ते निवळ पाणी.
हे इकडून एक इकडूनच पाणी आलंय फक्त.
हा.
भाग्यश्री मध्ये हा याचं आहे का क्वालिटी खरं सांगा.
हा आहे की तिरंगाचे आहे की
भाग्यश्री
भाग्यश्री पण आहे, पण तिरंगा चांगली.
आंबादास तर काय तुम्ही
ए, अंबादासला जायचंच नाही.
आबा आबा ह्यानी ओळखले तुम्हाला.
हा हा
हा, ओळखले हे पोरं.
ओळखत आबा नाही
हे स- इथं सबस्क्रायबर भेटलेत आपले सगळे Naldurg किल्ल्यामध्ये. कुठले कुठले तुम्ही?
राईट राईट. औसा औसा.
औशाचे आहेत. आबाला ओळखून यांनी एकदम ओळखले तर आबा बघा जरा.
हा.
आबाचे फॅन आहो आम्ही.
हा
बघितलं बरोबर ओळखलं आबा.
हा. बघितला का किल्ला?
हा, बघितलं बघितलं, छान वाटलं.
छान वाटलं ना? औषध पण किल्ला आहे का नाही?
हा, औषध पण भुईकोट किल्ला आहे, मोठा किल्ला आहे औषध पण.
चला, तुम्हाला भेटून आनंद झाला आम्हाला पण.
धन्यवाद सर, thank you.
हा.
धन्यवाद आबा.
कसा आबा?
बघितलं बघितलं.
हा
हा
आबा हे तर तुमचे फॅन बी सापडा लागलेत, ओळखायले तुम्हाला.
हा, ओळखते ते, ओळखते.
हा ते कॅपकट आहे.
बा इकडे जाऊन येऊ.
हा, कुठं जायचं अजून?
खाली येतो का ना?
नको.
हा.
नग.
थांबता वर मग.
हा.
थांबा, आलो मी.
या.
मी आता आलोय पाणी महल या ठिकाणी, म्हणजे धबधब्याच्या खाली आहे. वरून धबधबे वाहत आहेत आणि मी खाली आहे. हे बांधकाम इथलं असं मस्तच आहे. आणि मागे बघा NarMadiDhabbaba.
हे पाहू शकता तुम्ही, त्यावेळेस संडास बाथरूम आहे यांचं. बघा, याला म्हणतात पाणी महाल. चला आबा तिकडं. आबा तिथेच बसले कारण आबा दमले, कारण ऊन ऊन आज खूप वाढले आणि फिरणं जास्त आहे, कारण किल्ला खूप मोठा आहे. चौदा बुरुज असलेला हा किल्ला, स ह्याची महत्वाची ओळख आहे ह्या किल्ल्याची, Naldurg किल्ल्याची. हा तलाव आणि आपण आता NarMadi Dhabbaba तिकडे पाहिलेला आहे आणि आता मी इकडे चाललोय. तर बघा तो जो भाग दिसतोय ना तिकडे चाललोय, कारण तिथून मला फोटो घ्यायचा आहे आणि व्हिडिओ पण घ्यायचा आहे NarMadi Dhabbaba वाहिलेले. पण इथून खूप लांब आहे असं, म्हणजे पूर्ण वळसा घालून तिकडे जायचंय, त्याच्यामुळे आबा म्हणले मी इथंच बसतो. तर बघा धबधबा असा दिसतोय तिकडं आणि मी इकडून असा आलो इकडं असा. हा व्ह्यू आपल्याला घ्यायचा होता बघा नर्मदी धबधब्याचा. कसा वाटला? मस्त ना? Naldurg किल्ल्याचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे हा उपली बुरुज साधारण साधारण दीडशे ते दोनशे फूट एवढा उंच आहे आणि या बुरुजावर गेले की संपूर्ण किल्ला इथून दिसतो. अशा पद्धतीचा हा बुरुज आहे. आदिलशाही काळामध्ये साधारण हा बांधलेला आहे पंधराव्या शतकामध्ये. ह्याच्यावर गेल्यानंतर संपूर्ण किल्ला इथे दिसतो. आता आबा तर काही इकडे येणार नाही, ते आबा त्या त्या ठिकाणी बसलेले आहेत निवांत. मी वर जाऊन येतो, तुम्हाला दाखवतो वर कसं आहे ते.
बस काढा म्हणून फोटो.
करने लगी हवा अच्छी नहीं है ये तर फिर सुबह में नया सुबह लकड़ो.
हे बघा, आबा इथं बसलेत. चला.
चला की.
वर आल ना.
हा, वरी तेवढं नाही ना, खायचं ना ते.
हा.
खायचं ना वरी तेवढं.
हा.
हा.
चढणं व्हायचं झालं नसतं काय?
हा.
चढणं झालं नसतं.
ना होत होत.
हा.
हम्म.
लय उंच आहे, दीड दोनशे फूट आहे ती.
हम्म.
सगळं दिसतंय पण तिथून आबा.
होय.
चला आता जाऊ, काय तर खाऊ आता तिथं, पेरू पेरू काय तर.
चला. चला.
भूक लागली असेल आबा, चलून.
मग काय तर.
घ्या चांगला बघून कोणता मग.
मग तुझं काय?
हा आबा, बरं वाटलं आता जरा खाल्ल्यावर.
हम्म. मग काय तर.
हा.
ह्या वळून गेलतो. हम्म.
कसं वाटलं किल्ला बघितलं?
तुला काय, दमून गेलो मी.
हम्म.
आणि दमून गेलो, दोन तीन किलोमीटर रान आहे.
किल्ला मग असंच असतं किल्ल्यावर.
हम्म.
हे तरी भुईकोट किल्ला आपला तुळजापूरच्या जवळच आहे.
हम्म.
तिकडं शिवाजी महाराजांचे किल्ले तर लय उंच सगळे.
हम्म हम्म हम्म.
एक किल्ला दाखवतोच तुम्हाला तिकडला.
हम्म हम्म.
काय?
घ्या आबा, चला गाडीत खाऊ.
ह्याला का चटणी पिटणी लावली?
लावली की गाडीत खाऊ.
लावली. हा.
बरं झालं आबा बाहेर आल्यावर पाऊस आला, तर मध्ये अडकत होतो आपण.
मग मग काय तर अडकत होतो.
हा
हम्म.
हा बाबा, कशी आहे टेस्ट?
बेस्ट आहे, चांगले आहे, चांगले आहे.
टेस्ट कशी आहे? तर आता मी आबाच्या घरापाशी मग गावापाशी आणून सोडवलोय आबाला आणि आजचा दिवस मस्त एन्जॉय झाला. आणि इथं एक पार्सल आणलेलं आहे, इथं गाडी तुम्हाला दिसेल मागं. ते काय पार्सल आहे काय ते उद्या आबाच्या बरोबर आपण त्याला रिव्हील करू. खास आबासाठी आणि आपल्यासाठी आणलेलं आहे ते.
बर.
उद्या निवांत, कारण आज आता भरपूर दमले तर आबा सुद्धा चालू. होय आबा, चाललो का एवढं कधी?
हा, लय लय दमलो, लय दमलो, लय दमलो आज.
हा लय चाल झाले आबाचे, तरी बरंच काही म्हणजे राहिलं, कारण किल्ला मोठा आहे आणि तसं काय ना म्हणजे जास्त काय राहिलं पण नाही किल्ल्यामध्ये. एक NarMadiDhabbaba बघायचा आणि ते मोठा बुरुज, बाकी काही राहिलेलं नाही तिथं. कारण टेंडर होतं त्यावेळेस कुठल्या तरी कंपनीकडे होतं त्यावेळेस मस्त सगळी सु सुखसुविधा होती, गाडी होती, घोडे होते, टांगे होते मस्तपैकी.
हम्म हम्म
त्याच्यामुळे त्यावेळेस असते तर आबा दमले नसते.
हम्म लय दमलो.
आज दमले आबा, तरी पण एन्जॉय झाला दिवसभर आणि आम्ही किल्ला बघून आलो. आता उद्या आम्ही पुन्हा आबासोबत भेटणार आहे. उद्याच्या भागामध्ये सुद्धा आबा तुम्हाला दिसणार आहेत. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात उद्या. नमस्कार.
नमस्कार.